लोकसभा निवडणुकीच्या तारखा कधी जाहीर होणार याकडे अवघ्या देशाचे लक्ष लागून राहिले आहे. पण आता ही प्रतीक्षा लवकरच संपणार आहे, कारण लोकसभा निवडणुकीचा संपूर्ण कार्यक्रम 13 मार्च नंतर जाहीर होणार असल्याची माहिती मिळते आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या सूत्रांच्या हवाल्यानं इंडिया टुडेनं याबाबत वृत्त दिलं आहे. या वृत्तानुसार निवडणूक आयोगाकडून विविध राज्यांमध्ये सध्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांच्या नियमित बैठका घेतल्या जात आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना काय अडचणी आहेत या जाणून घेतल्या जात आहेत. यामध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन अर्थात EVMs, सुरक्षा रक्षकांची गरज तसेच राज्यांच्या सीमांवर देखरेखीसाठीची तयारी यांसारख्या बाबींचा यामध्ये समावेश आहे. दरम्यान निवडणूक आयोगाची टीम पश्चिम बंगाल, बिहार, तमिळनाडू, उत्तर प्रदेश आणि इतर राज्यांमध्ये पुढच्या आठवड्यात भेट देणार आहे. तसेच जम्मू आणि काश्मीरला देखील 13 मार्च रोजी भेट देणार आहे. त्याचबरोबर 13 मार्चनंतर संपूर्ण राज्यांच्या निवडणूक तयारी पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे 13 मार्चनंतर लोकसभा निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.